तर नमस्कार मित्रांनो, माझा अभ्यास या चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण नवीन जाहिरातबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. तर Indian Navy SSC Officer Bharti 2025, भारतीय नौदल भरती 2025 काय कोणत्या जागा आहेत तर आपण डिटेल नोटिफिकेशन बघूया. टोटल 15 जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. पदाचे नाव जे आहे ते Short Service Commission Officer SSC Executive, पदसंख्या आहे 15. आणि यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण बघूया. शैक्षणिक पात्रता यासाठी आहे 60% गुणांसह MSc, BE, BTech, MTech. आता कोणकोणत्या याच्यामध्ये तर computer science, computer science and engineering, computer engineering, information technology किंवा सॉफ्टवेअर सिस्टीम, सायबर सिक्युरिटी किंवा सिस्टीम ॲडमिनिस्ट्रेशन अँड नेटवर्किंग किंवा कम्प्युटर सिस्टीम अँड नेटवर्किंग किंवा डाटा ॲनालिटिक्स किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा MCA plus BCA किंवा BSc computer science plus IT यामध्ये किमान 60% तुम्हाला गुण पाहिजे, तेव्हा तुम्ही या परीक्षेला अप्लाय करू शकतात. वयाची अट यासाठी आहे 2 जानेवारी 2001 ते 1 जुलै 2006 या दरम्यान आपला जन्म असावा. नोकरी ठिकाण संपूर्ण भारत. या परीक्षेसाठी कोणत्याही प्रकारची फी नाही आहे. अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती आहे ऑनलाईन. तसेच या पदासाठी एक्झाम नाही आहे. आणखी महत्त्वाचे तारीख जे आहे, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो 17 ऑगस्ट 2025. तसेच ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व अपडेटसाठी जोडलेले रहा माझा अभ्यास सोबत. धन्यवाद.